नमस्कार, Sarita's Kitchen Marathi मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण सकाळी टिफिनला बनवता येईल किंवा दुपारच्या रात्रीच्या जेवणामध्ये बनवता येईल अशी झटपट तयार होणारी आणि पौष्टिक भाजी बनवतोय. त्यासाठी गॅसवर कुकर गरम करायला ठेवलाय. कुकर गरम झाला की त्यामध्ये चार चमचे तेल घालायचं. तुम्ही या ठिकाणी तेलाऐवजी तुपाचा वापरसुद्धा करू शकता. तेल गरम झालं की आता यामध्ये काही खडे मसाले घालायचे. त्यामध्ये एक दालचिनीचा तुकडा, दोन तमालपत्र आणि सहा ते सात काळी मिरी आहेत. आता हे खडे मसाले एक अर्धा मिनटं तेलामध्ये परतून घ्यायचे. खडे मसाले तेलामध्ये परतून घेतले की आता यामध्ये अर्धा चमचा जिरे, पाव चमचा हिंग घालायची आणि जिरे छान तडतडू द्यायचे. जिरे छान तडतडले की आता यामध्ये इथे मी दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतले आहेत, ते घालायचे. तुम्ही या ठिकाणी जर तुम्हाला कांदा चिरून वापरायचा नसेल तर मिक्सरला वाटून पेस्टसुद्धा तयार करून घेऊ शकता. त्यानंतर इथे मी सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं खलबत्त्यामध्ये जाडसर कुटून त्याची पेस्ट तयार करून घेतली आहे. ती आलं लसणाची पेस्टसुद्धा यामध्ये घालायची. तुम्ही जर या ठिकाणी रेडीमेड आलं लसणाची पेस्ट वापरत असाल तर एक मोठा चमचा आलं लसणाची पेस्ट यामध्ये घालायची आहे. आता कांद्याला हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत आणि आलं लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत हे सर्व साहित्य मध्यम आचेवरती तेलामध्ये परतून घ्यायचं. तर या ठिकाणी लक्षात ठेवा, कांदा जास्त लालसर होऊ द्यायचा नाही किंवा जास्त सोनेरी होऊ द्यायचा नाही, हलकासा लालसर रंग येईपर्यंतच कांदा परतून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आलं लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत आणि कांद्याला हलकासा लालसर रंग येईपर्यंत दोन्ही साहित्य छान असं परतून घेतलेत. त्यानंतर आता यामध्ये काही पावडर मसाले घालायचे. त्यामध्ये एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घालायची. ही मिरची पावडर तिखटाला कमी आहे. तुम्हाला जर तिखट आवडत असेल तर तिखट लाल मिरची पावडरसुद्धा घालू शकता. एक मोठा चमचा धणे पावडर घालायची, एक चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर घालायची. आणि आता पुन्हा हे सर्व साहित्य मिक्स करायचं आणि पावडर मसाल्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत मध्यम आचेवरती एक दोन मिनटं परतून घ्यायचं. तर इथे पावडर मसाल्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत एक दोन मिनटं मी सर्व साहित्य छान असं परतून घेतलंय. त्यानंतर आता यामध्ये इथे मी एक वाटी मोड आलेले हरभरे घेतले आहेत आणि ते दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने सुद्धा धुवून घेतले आहेत. ते मोड आलेले हरभरे यामध्ये घालायचे. यासोबतच इथे मी एक मध्यम आकाराचा बटाटाही चिरून घेतला आहे, तोही पाण्यामध्ये घालून स्वच्छ धुवून घेतलाय. तो बटाटासुद्धा यामध्ये घालायचा. जर तुम्हाला या ठिकाणी बटाटा वापरायचा नसेल तर स्किप करू शकता, फक्त मोड आलेल्या चण्याची भाजी तुम्ही या ठिकाणी या पद्धतीनेच बनवू शकता. आता मोड आलेले चणे आणि बटाटा मसाल्यासोबत मिक्स करून इथे मी दोन ते तीन मिनटं मध्यम आचेवरती परतून घेतले आहेत. त्यानंतर आता यामध्ये इथे मी दोन मध्यम आकाराचे टोमॅटो मिक्सरला वाटून त्याची पेस्ट तयार करून घेतली आहे. ती पेस्ट घालायची आणि तीही आता चणे आणि बटाट्यासोबत मिक्स करून पुन्हा हे सर्व दोन ते तीन मिनटं मध्यम आचेवरती परतून घ्यायचं.
टोमॅटोची पेस्ट सुरुवातीला तेलामध्ये न भाजता अशा पद्धतीने चणे आणि बटाट्यासोबत भाजून घेतली की त्याचा आंबटपणा छान असा भाजीमध्ये उतरतो आणि भाजी खातानाही छान चटपटीत आणि आंबट लागते. त्यामुळे एकदा अशा पद्धतीने टोमॅटोची प्युरी वरून टाकून ही भाजी नक्की बनवून पहा. तर इथे टोमॅटोची प्युरी घातल्यानंतर हे सर्व साहित्य मी एक दोन ते तीन मिनटं मध्यम आचेवरती छान असं परतून घेतले. त्यानंतर आता गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा, कुकरवरती झाकण ठेवायचं आणि मंद आचेवरती याला एक वाफ काढून घ्यायची. म्हणजे मंद आचेवरती दोन ते तीन मिनटं हे वाफवून घ्यायचं. तर इथे तुम्ही बघू शकता मंद आचेवरती दोन ते तीन मिनटं चणे आणि बटाटा सर्व साहित्यासोबत मी वाफवून घेतलाय. झाकण काढायचं, पुन्हा एकदा सर्व साहित्य छान एकसारखं मिक्स करून घ्यायचं. सर्व साहित्य मिक्स करून घेतलं की आता यामध्ये पाणी घालायचं. तर इथे मला ही भाजी लपतपीत बनवायची आहे, त्यामुळे मी दोन ते तीन वाटी फक्त पाणी यामध्ये घालणार आहे. तुम्हाला जर रस्सा बनवायचा असेल तर दोन ते अडीच ग्लास पाणी तुम्ही यामध्ये घालू शकता किंवा सुकी भाजी बनवायची असेल तर फक्त एक ते दीड वाटी पाणी तुम्ही यामध्ये घालू शकता. मी ही भाजी लपतपीत बनवते त्यामुळे अडीच ते तीन वाटी पाणी मी यामध्ये घातलं आहे. पाणी घातल्यानंतर सर्व साहित्य आणि मसाले पाण्यासोबत एकसारखे मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. मीठ घातल्यानंतर कुकरला झाकण लावायचं. कुकरला झाकण लावताना लक्षात ठेवा, कधीही शिट्टी काढायची आणि त्यानंतरच झाकण लावायचं, म्हणजे कुकरचं झाकण आणि कुकर खराब होत नाही. झाकण लावल्यानंतर त्याला वरून शिट्टी लावायची. कुकरचं झाकण लावलं की आता मध्यम आचेवरती कुकरच्या तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्या आणि कुकर पूर्णपणे थंड करून घ्यायचा. तर इथे कुकरच्या चार शिट्ट्या करून मी कुकर पूर्णपणे थंड करून घेतलाय. आता आपण याचं झाकण काढूयात. झाकण काढल्यानंतर तुम्ही बघू शकता एकदम मस्त आणि लपतपीत अशी चणा आणि बटाट्याची भाजी तयार झाली आहे. आपण यामध्ये बटाटासुद्धा घातलाय, त्यामुळे भाजीला कन्सिस्टन्सीसुद्धा अगदी छान आली आहे. आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता चणेसुद्धा एकदम मस्त आणि मऊसूद शिजले आहेत. त्याचसोबत बटाटाही एकदम मऊसूद शिजलाय. तर इथे भाजी तयार आहे. आता ही भाजी आपण सर्व करूयात. तर इथे मी मोड आलेला चणा आणि बटाट्याची लपतपीत भाजी फुलक्यांसोबत सर्व केली होती. तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत किंवा बटाट्यासोबत सुद्धा सर्व करू शकता. सकाळी सकाळी टिफिनला सुद्धा अगदी झटपट तयार करू शकता. चवीला एकदम मस्त आणि भन्नाट लागते. त्याचप्रमाणे आपण इथे मोड आलेले चणे वापरलेत, त्यामुळे ही भाजी अगदी पौष्टिक आहे, त्यामुळे मुलांना सुद्धा देऊ शकता. तुम्हाला जर आजचा हा रेसिपी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक कमेंट करायला विसरू नका आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathila subscribe नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका साध्या सोप्या आणि नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.